भारतामधील प्रदूषण प्रतिबंध व नियंत्रण कायद्याअंतर्गत जलप्रदूषण प्रतिबंध व नियंत्रण कायदा हा सुद्धा एक महत्त्वाचा कायदा आहे. या व्हिडिओमध्ये आपण याचा अभ्यास करू. याचा हेतू जो आहे तो जलस्रोतांचे संरक्षण करणे आणि त्याच्या प्रदूषणाच्या प्रतिबंधासाठी पावले उचलणे यासाठी हा कायदा 1974 मध्ये निर्माण झालेला होता. या कायद्याची पार्श्वभूमी अशी की 1974 मध्ये जलप्रदूषणाचे हानिकारक परिणाम शास्त्रज्ञांना दिसून आले. नद्या, तलाव आणि भूजल यांची गुणवत्ता कमी कमी होत जाते आहे हे त्यांच्या निदर्शनास आलं आणि त्याचा विपरीत परिणाम सार्वजनिक आरोग्यावर होत असलेला दिसून आला. या कायद्याला, या धोक्याला तोंड देण्यासाठी मग जलप्रदूषण प्रतिबंध व नियंत्रण करण्यासाठी हा कायदा तयार करण्यात आला. या कायद्याचा उद्देश जलप्रदूषण नियंत्रित करणे आणि त्यासाठी केंद्रीय आणि राज्य स्तरावर यंत्रणा स्थापन करणे हा होता. त्यासोबतच कायद्याचे उद्दिष्ट निश्चित शब्दात सांगायचं म्हटलं तर प्रदूषण रोखणे, जलस्रोतांचे संरक्षण करणे आणि सार्वजनिक आरोग्य सुनिश्चित करणे या तीन उद्देशासाठी हा कायदा निर्माण झालेला आहे. या तरतुदीनुसार मग जलप्रदूषण नियंत्रणाची मंडळे तयार झाली, CPCB आणि SPCB, Central Pollution Control Board आणि स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्ड, ज्यायोगे औद्योगिक प्रदूषण जे होतं ते टाळण्यासाठी उद्योगावर सांडपाणी प्रक्रिया करण्यासाठी कारवाई करण्याच्या तरतुदी ह्या कायद्यामध्ये करण्यात आल्या. अंमलबजावणीसाठी मग जलगुणवत्ता मानके तयार करण्यात आली. सांडपाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठीच्या यंत्रणा उभाराव्यात असा दंडक घालण्यात आला. जलप्रदूषण नियंत्रण क्षेत्र घोषित करण्यात आले. प्रदूषित ठिकाणांचा सर्वे करण्यात आला आणि त्यायोगे हे नियंत्रण क्षेत्र करण्यात आले. तेथे जे प्रदूषण करणारे स्रोत आहेत त्या स्रोतांवरती ॲक्शन घेण्यासाठी हा कायदा महत्त्वपूर्ण आहे. आणि नेहमीप्रमाणेच ह्या कायद्यावरती सुद्धा ज्या मर्यादा आहेत म्हणजे अंमलबजावणीमध्ये काटेकोर पालन न होणे, मंडळाकडे मनुष्यबळ नसणे, मंडळाकडे निधी नसणे, उद्योजकांचा दबाव असणे, नागरिकांचा सहभागाचा अभाव असणे, या तीन महत्त्वाच्या गोष्टी सर्वच प्रदूषण कायद्यांच्या अंमलबजावणीमध्ये अडथळा निर्माण करताना आपण पाहतो.
या कायद्याचे सकारात्मक परिणाम पाहिले तर जलस्रोतांचे संरक्षण करण्यासाठी त्यांची गुणवत्ता तपासणे या गोष्टी ह्या कायद्यामुळे शक्य झाल्या आणि जलस्रोतांचं संरक्षण करण्यामध्ये थोडंफार का होईना यश आपल्याला मिळालं. सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठीचे प्रकल्प वेगवेगळ्या उद्योगामध्ये उभारले गेले, हे या कायद्याचं यश आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीमुळं पाण्याच्या गुणवत्तेचे निरीक्षण करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला गेला. आवश्यक असणारं आधुनिक तंत्रज्ञान विकसित करण्याकडं शास्त्रज्ञांचं लक्ष वेधण्यात आलं, सरकारचं लक्ष वेधण्यात आलं. ह्या तीन गोष्टी ह्या कायद्याच्या सकारात्मक परिणामामध्ये आपल्याला बोलता येतील. भविष्यातील गरजा म्हटलं तर अंमलबजावणी, कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा, आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून द्यावं. प्रदूषित जलस्रोतांच्या आजूबाजूच्या ज्या वस्त्या आहेत त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी व्यापक योजना असावी. तसेच त्या स्रोतांचं पुनर्वसन करण्यासाठी सुद्धा व्यापक योजना तयार करण्यात याव्यात. कृषी मध्ये वापरण्यात येणाऱ्या जे रासायनिक कीटकनाशके आहेत, खते आहेत, यांचा वापर कमी करण्यासाठी उपाययोजना करावी. सेंद्रिय खतांचा उपयोग करण्यासाठी जनजागृती करणं आवश्यक आहे. आणि कुठल्याही कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये जनजागृती ही जास्त महत्त्वाची आहे, कारण हा कायदा जो तयार करण्यात आलेला आहे तो जनतेच्या कल्याणासाठी आहे, त्यांचं आरोग्य धोक्यात येऊ नये यासाठी आहे. याची पहिल्यांदा जाणीव जनतेला करून देणं आणि त्यानंतर हे सर्व गोष्टींचा प्रामाणिकपणे, काटेकोरपणे ह्या कायद्यातील तरतुदींचं अंमलबजावणी करणे हे भविष्य आपल्याला सुनिश्चित करण्यासाठी आवश्यक आहे. एकंदरीत जर आपण म्हणलं तर जलप्रदूषण प्रतिबंध व नियंत्रण हा जो 1974चा कायदा आहे तो भारतातील जलस्रोतांचे संरक्षण आणि प्रदूषण प्रतिबंधित करणे यासाठी अत्यंत महत्त्वाचा कायदा आहे. अंमलबजावणीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे, लोकांचा सहभाग वाढवणे आवश्यक आहे, तांत्रिक उपाययोजना विकसित करणे आणि त्यांच्या मदतीने हा कायदा अधिक प्रभावी करणे हे कार्य आपल्यासमोर आहे. जर हे केलं तर आपली पृथ्वी सुजलाम सुफलाम झालेली आपल्याला दिसेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन क्लिक करायला विसरू नका.